जय शंभूराजा मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे, कारण की आज तुम्हाला मी सांगणार WhatsAppच्या अशा तीन जबरदस्त अशा सेटिंग्स आहेत, त्या जर तुम्ही केल्या त्यानंतर तुमचं WhatsApp आहे ते कधीसुद्धा हॅक होणार नाही. बरेचसे जण काय म्हणतात की WhatsApp जी काही आहे ते बरेचसे जण म्हणतात आमचे कधीसुद्धा हॅक होत नाहीत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जसं की मोठमोठ्या कंपनी जसं की गुगल माहीत झालं, त्यानंतर तुम्हाला माहीत असेल बऱ्याचशाच अशा कंपनी आहेत जसे की इन्स्टा म्हणा, ह्या ज्या कंपनी आहेत यांचे पासवर्ड बाहेर आता लीक झालेत. याच्यावर जे काही व्हिडिओ आहे तो नेक्स्ट मी उद्या अपलोड करणार संध्याकाळी 6ला. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करून घ्यायची, शेजारची बेल आयकन ही ऑन करा आणि संपूर्ण डिटेल्समध्ये जो काही व्हिडिओ आहे तो ह्याच्यावर मी आणणार आहे. तुम्हाला माहिती आहे गुगलचे पासवर्ड लीक झाले बऱ्याचशा जणांच्या, आणि हे पासवर्ड जे काही आहेत हे लीक झाल्यामुळे सर्वात मोठा प्रॉब्लेम काय झाला की त्यांचे तुमचे जे काही पासवर्ड आहेत त्यांचा डाटा आहे तो बाहेर लीक झालेला आहे. तुम्ही बरेचसे सोशल मीडिया किंवा इतर कोणत्याही वेबसाईटवर त्यांची माहिती जी काही पाहिली असेल, पण हे कशा पद्धतीतून लीक झाले ह्याच्यावर मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की येणार. त्यामुळे तुम्हाला सांगतो आज ज्या काही मी WhatsAppच्या सेटिंग्स आहेत या आता लगेच तुम्हाला ऑन करून घ्यायचा, आणि जर तुम्ही एकदा हे सेटिंग जर ऑन केला त्यानंतर तुमचं WhatsApp आहे ते कधीसुद्धा हॅक होणार नाही. कोणत्या सेटिंग कशा करायच्या काय सगळं काय डिटेल्स सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले तर काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो ज्या काही मी सेटिंग सांगते या प्रॉपर तुम्हाला जे काही आहे तुमच्या WhatsAppमध्ये अप्लाय करून घ्यायचे. कशा पद्धतीने अप्लाय करायचं सांगतो, त्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते जाणून घेऊ. आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो ज्या काही मी सेटिंग्स आहेत हे कशा अप्लाय करायचे आहेत आणि कशा काम करतात ते सुद्धा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं तुमचं WhatsApp असेल ते प्ले स्टोअर जायचं आहे आणि येथून WhatsApp जे काही असेल ते तुम्हाला येथून अपडेट करून घ्यायचं आहे. जसं की तुमचा अपडेट जर नसेल तर येथून तुम्हाला WhatsApp असेल ते अपडेट करून घ्यायचं. अपडेट केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्हाला जे की एक नंबरचं मी सेटिंग सांगतो ते कोणतं सेटिंग आहे ते सगळ्यात पहिले तुम्हाला समजून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे इथे थ्री लाईन्स तुम्हाला दिसत असेल बघू शकता, या थ्री लाईन्सवर तुम्हाला क्लिक करायचा आणि येथून सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यानंतर येथे तुम्हाला अकाउंटचा ऑप्शन भेटतो बघू शकता, अकाउंटचा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून येथून तुम्हाला सगळ्यात पहिले जी की सेटिंग असेल ते तुम्हाला मी सांगतो जी की आहे सिक्युरिटी नोटिफिकेशन, हे जी की ऑप्शन आहे याला आत्ताच ऑन करून घ्या. बरेचसे जण जे की असतात याला ऑन करत नाहीत, पण मी सांगेन तुम्हाला ह्या ऑप्शनला आत्ताच ऑन करून घ्या. त्यासाठी सिक्युरिटी नोटिफिकेशन ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला बघू शकता show security notification on this device जे की हा तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, हा जर तुमचा बंद असेल तर याला इथून ऑन करून घ्या. याला ऑन केल्याने सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो तुमचं WhatsApp कोणीसुद्धा लॉगिन करण्याचा प्रयत्न केला किंवा काही छेडछाडी करण्याचा प्रयत्न केला तर डायरेक्ट जी की नोटिफिकेशन असेल ते तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येणार आहे. याने की तुम्हाला माहिती होऊ शकते की तुमचं WhatsApp आहे ते कोणीतरी लॉगिन करण्याचा प्रयत्न केला. ही सगळ्यात पहिले तुम्हाला सेटिंग करून घ्यायचं आहे. दुसरं जी की सेटिंग आहे ते तुम्हाला सांगतो कुठलं आहे, पासकीचं जी की सेटिंग आहे हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. येथेच तुम्हाला सेटिंग आहे ती पासकीचं तुम्हाला इथे दिसत असेल. पासकीचं सेटिंग कसं काम करतं सगळ्यात पहिले तर समजून घ्या. पासकी जर तुम्ही येथून याच्यावर क्लिक केलं तर बघू शकता येथून मी डिलीट करून घेतो. ओके, येथून मी डिलीट केलं आहे तर तुमची पासकी आहे ती तुम्हाला येथून क्रिएटवर क्लिक करून, जे की आता मी क्रिएटवर क्लिक केलं, क्रिएटवर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले तो सांगतो तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस येईल, त्यानंतर कंटिन्यू करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची फिंगरप्रिंट जर असेल तर फिंगरप्रिंट द्यायचा आणि पासकी क्रिएट करून घ्यायचा आहे. पासकी आता माझी ऑलरेडी इथून बघू शकता क्रिएट झालेली आहे.
क्रिएट झाल्याने काय होणार, ज्यावेळेस कसं होतं WhatsApp तुम्ही एखाद्या वेळेस डिलीट केलं आणि तुम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न केला आणि समजा जर तुमच्या मोबाईलवर जर OTP येत नसेल तर ती तुम्हाला पासकीचा ऑप्शन भेटतो, त्यावर जर क्लिक करून तुमचं फिंगरप्रिंट दिल्यानंतर तुम्ही जी काही आहे सक्सेसफुली लॉग इन करू शकता विदाऊट OTP. बऱ्याचशाच जणांचा काय प्रॉब्लेम होतो की त्यांना WhatsAppकडं OTP येत नाही काय काय वेळी, त्यावेळेस तुम्ही पासकी जर क्रिएट केली असेल तर डायरेक्ट ती तुम्ही WhatsAppमध्ये लॉग इन करू शकता. जी की लास्ट सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग आहे आणि बरेचसे जण हे सेटिंग करत नाहीत. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, तुमचा WhatsAppचा जर कोणालाही OTP जरी माहीत झाला, जर हे सेटिंग ऑन असेल तर सुद्धा तो लॉग इन करू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला करायचा 2 स्टेप व्हेरिफिकेशनवर क्लिक करायचा, टर्न ऑनवर क्लिक करून येथून तुम्हाला एखादा अशा पद्धतीचा स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा. तुमचा कोणताही पासवर्ड असेल तो क्रिएट करून सेव्हवर क्लिक करून घ्यायचा. ज्यावेळेस क्लिक करून तुम्ही सेव्ह करणार त्यानंतर ते स्किप करून घेऊ शकता किंवा ईमेल आहे तो व्हेरीफायसुद्धा करू शकता. जी की 2 स्टेप व्हेरिफिकेशन बघू शकता, येथून माझं जी की आहे ऑन झालेलं आहे. याने काय होणार आहे, समजा एखाद्या व्यक्तीला तुमचा जी की आहे OTP तुमचा मोबाईल नंबर टाकून त्यांनी लॉग इन केलं तर तिथे तुम्हाला जो की आत्ता तुम्ही कोड टाकला आहे जोपर्यंत तो कोड टाकत नाही तोपर्यंत तो लॉग इन करू शकणार नाही. यासाठी मी सांगतो 2 स्टेप व्हेरिफिकेशन आहे हे आत्ताच ऑन करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, गुगल मेटा म्हणा, बरेचशाच जी की आहे ChatGPT अशा मोठ्या कंपनी, इंस्टाग्राम मीना, परत त्यानंतर जी की आहे बऱ्याचशाच अशा कंपन्या आहेत की त्यांचं पासवर्ड बाहेर लीक झाले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 2 स्टेप व्हेरिफिकेशन जर तुमच्या फोनमध्ये जर ऑन असेल तर कोणताच व्यक्ती ते WhatsApp म्हणा किंवा इतर कोणत्याही गोष्टी आहेत ते पाहू शकत नाही. कारण की ज्यावेळेस तो WhatsApp लॉग इन करतो त्यावेळेस लॉग इन करता येत नाही, जोपर्यंत हा कोड तुम्हाला जे काही आहे तो माहिती होत नाही तोपर्यंत तो लॉग इन करू शकत नाही. अशा 3 महत्त्वाच्या ज्या काही आहेत त्या सेटिंग्स मी सांगितल्यात. आणि जी की महत्त्वाचा जी की तुम्हाला नेक्स्ट मी व्हिडिओ जो की करणार उद्या तुम्हाला संध्याकाळी 6 वाजता करेक्ट आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ बघायला मिळेल. हा सर्वात Important video राहू शकतो. कारण का तुम्हाला सांगतो, कारण की बरेचसे जणांचे जीमेल हॅक झालेले आहेत. कारण की मोठे कंपनी जी की गुगलचा बाहेर डाटा लीक झाला, इंस्टाग्रामचा झाला, बऱ्याचशाच ॲपचा बाहेर डाटा लीक झाला, म्हणजे त्यांचे पासवर्ड माहीत झाले आहेत. तर त्याच्यावरच मी व्हिडिओ उद्या बनवणार आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने तुमचं जीमेल सेफ ठेवू शकता ते व्हिडिओ उद्या संध्याकाळ 6ला येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकन ऑन करा, म्हणजे मी व्हिडिओज अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ तो जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तर चला आपण भेटूया उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.